शिर्डी शहरातील साई कॉम्प्लेक्स अंतर्गत नामदार राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुलातील गाळ्यांच्या भाड्याबाबत झालेल्या अन्यायकारक आणि असमान धोरणाविरोधात एकत्र येऊन आवाज उठवणाऱ्या शेकडो दुकानदारांना न्याय मिळवून देण्यात यश आलंय. या संपूर्ण लढ्यामागे निर्णायक भूमिका बजावणारे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सर्व दुकानदार आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या शब्दपूर्ती सोहळ्याचं आयोजन साई कॉम्प्लेक्स परिसरात मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी शेकडो दुकानदार उपस्थित होते. अनेक वर्षांपासून दुकानदार विविध अन्यायकारक गाळा भाड्यामुळे आर्थिक अडचणीत होते. काहींना भाडे जास्त तर काहींना कमी, काहींना नियमबाह्य नोटिसा दिल्या जात होत्या. हा सगळा अन्याय दूर करत गाळ्यांचं भाडं समान आणि न्याय करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रशासनाशी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे व्यापाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या असून भाड्याबाबत स्पष्टता, समानता आणि न्याय या तत्वांना मान्यता मिळाली. या पार्श्वभूमीवर त्यांचा नागरी सत्कार करत दुकानदारांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की शिर्डीच्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी मी कटिबद्ध आहे. प्रशासनाच्या माध्यमातून कुठलाही अन्याय होणार असेल तर मी तुमच्या पाठीशी सदैव उभा राहील. दुकानदारांनी सातत्यानं प्रश्न मांडून प्रश्न सोडून घेतला. संघर्षाचा आणि पाठपुराव्याचा हा विजय झाला. शिर्डीमध्ये विकास कामं करताना एक गुंठ्याचा देखील मोह विखे परिवारानं कधीही केला नसल्याचं आवर्जून सांगत आम्ही उपकार करून सोडणारे आहोत, जे उपकार विसरले त्यांना बाबा माफ करणार नाही. साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं 40 वर्ष सातत्यानं आम्ही राजकारणामध्ये यशस्वी होत आहोत. 2024ला निवडणुकीमध्ये अनेक आपले फुटले, बंगलेवाले गाडीवाले फुटले, मात्र झोपडीवाले विखे पाटील परिवारामागे उभे राहिल्याचं त्यांनी म्हटलंय. साईभक्त जेवढे महत्वाचे तेवढेच शिर्डी ग्रामस्थही महत्वाचं असल्याचं विखे पाटलांनी आवर्जून सांगतानाच शिर्डीतील गुन्हेगारीची घाण येत्या 6 महिन्यामध्ये मी साफ करेल असा इशाराच देऊन टाकला.
ज्या खरंच लोकांनी याचा पाठपुरावा केला, यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ शिंदे, संपतराव जाधव, श्याम गायके, कृष्णा गुडे, संदीप जरेकर, साईनाथ गायके, विजू सोनवणे, अभिमन्यू नागरगोजे, विकास, या सगळ्या तरुणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हा यांच्या संघर्षाचा विजय आहे. एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मीटिंग घेतलीच गेली पाहिजे, अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं. कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागं पडतात, पण या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेल पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे आणि एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण कराव्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
गाळे भाडं कमी करण्याची संधी आलीच नसती जर हे गाळेच झाले नसते.
आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना. आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत, प्रत्येकामध्ये वेगळे वेगळे कौशल्य असू शकतं, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो, पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना. शिर्डीची रचना, शिर्डीचा विकास, कॉम्प्लेक्स कुठे येणार, डीपी रोड कुठे येणार, रस्ता कुठे बनणार, विमानतळ कुठे येणार, रेल्वे स्टेशन कुठे येणार, हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता. रेल्वे स्टेशनही साहेबांनीच आणलं, विमानतळही साहेबांनीच आणलं, हा साई कॉम्प्लेक्सचं निर्माण साहेबांनीच केलं, संस्थांच्या माध्यमातून सगळे डीपी रोड विकसित साहेबांनीच केले, सगळे आरक्षण साहेबांनीच उठवले. पण हे सगळं विकास करताना एक गुंठाही जागा न घेण्याची दानत फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमध्ये आहे. आणि हे आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत 40 वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही. किती वेळ लागला असता की या सगळ्या गाळेधारकांना म्हटलो असतो की एक काम करा, 40% जागा माझ्या नावावर करा. आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी. आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही. टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल, सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही. जे करतील ते बाबा करतील. बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल, पण आम्हाला काही त्याचा आक्षेप नाही. बरोबर प्रमोदजी? निवांत लोणीमध्ये राहिलो, 40 वर्ष काढले, कधीही शिर्डीमध्ये 2 गुंठा जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही शिर्डीची वास्तविकता. पण आपण या सत्तेच्या मोहामध्ये आमच्या घरात सगळं नको, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे. अनेक लोक नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला, अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं, चांगलं काम केलं.
आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही, कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे. बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये 35 वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने 70,000चं मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात. आणि आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महामानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं. फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला, महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रीपदाचा काय फायदा केला? 20 एकर शिर्डीच्या थीम पार्कसाठी देऊन टाकली, 40 कोटी रुपये थीम पार्कसाठी आणले, 25 एकर गरिबांच्या घरासाठी दिली. आयुष्य घातलं असताना तरी या जमिनी मिळाल्या नसत्या. 500 एकर MIDC ला देऊन टाकली, एकाही ठिकाणी आमची जमीन नाही. खंडकरी किती आहेत मला माहिती नाही, त्यांना काही इथं भाषण करण्याची आवश्यकता नाही. बाजार समितीला विकास केला. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मला असं व्यक्तिगत मत आहे आणि आम्ही जेव्हा बसतो, बापू असेल, भैया असतील, आबा असतील, आमचे मुलं बसतो, की या 2024 ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती. सगळ्यात वाईट काळ, कोण गद्दार कोण आपलं कळत नव्हतं. आपलेच लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले, अनेक लोक फुटले, अनेक लोक फुटले, अनेक पदाधिकारी फुटले, बंगलेवाले फुटले, गाडीवाले फुटले, पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटलांमागे उभा राहिला. आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असं म्हटलं, मी पदाधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राजकारणच करत नाही. हे सगळे बसले यांच्या भरोश्यावर माझं राजकारण आणि शेवटपर्यंत यांच्याच भरोश्यावर राजकारण करणार. की स्टेजवरचे कधी स्टेज बदलतील याची गॅरंटीच नाहीये.
मी स्टेज बदलताना पाहिले तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलताना पाहिले, स्टेजवरचे फोटो बदललेले पाहिले, पण एक माणूस बदलत नाही, तो या भागातला गरीब माणूस. कारण की त्याला माहिती आहे की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थांगपत्ता लागणार नाही. जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल, जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचं असेल, तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल, तर याचं उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे, दुसरं याला उत्तर नाही. आणि जो माणूस निस्वार्थ भावनेने काम करतो, हे नगरपंचायती होतील जातील, कोणीतरी उभं राहणार, कोणीतरी पडणार, कुठल्या तरी पॅनल होणार, कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार, दुसरं इथं आहे कोण? तिन्ही पॅनलमध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेजवरचे चेहरे पाहणार, याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाही. आणि मी याचा वाईट म्हणून घेत नाही, कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, निवडणूक लढवली गेली पाहिजे. आम्ही आमची भूमिका मांडू, त्यांनी भूमिका मांडू, ते निवडून आले तरी माझ्याकडे येणार आणि पडले तरी माझ्याकडे येणार, कोणी इथं दुसरीकडे जात नाही. फक्त त्यांना बंधन फोटो लावायचे, फोटो लावला नाही मग प्रमोदजी मग अवघड, त्यामुळे तेवढे हुशार आहेत आपले लोक. पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो. विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की 50% आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे. ते खरे बिगर राजकीय असतो, काय हरकत नाही. बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही, बाबांची सेवा फक्त नगराध्यक्षांनी केली नाही, कित्येक परिवार गेल्या 50 वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीनंतर सेवा करतात, त्यांचा विचार केला पाहिजे. वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जातं आणि राजकीय पुनर्वसनाची जागाच नाही हो. शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो, या शिर्डीचा विकास होऊ शकतो. शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान 6 महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, तर शिर्डीच्या पुढच्या 50 वर्षामध्ये एकही माणूस उपाशी झोपणार नाही, असं काम आपण करून टाकू. आणि संधी मिळणार आणि ती संधी बाबाच देणार. कोणी कितीही तक्रारी करू, कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी किती शिष्टमंडळ म्हणू, संधी बाबाच देणार. बाबांना योग्य वेळ आल्यानंतर, बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील, कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे. मटक्यावाला, रात्री दारू पिऊन बायकोला मारणारा, टक्केवारी घेणारा, का खरंच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा, म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर गोरगरिबांच्या उद्धारासाठी वापरेल, बाबा त्याचीच निवड करणार. कोणी काही जरी ठरवलं तर ही काळी दगडावरची पांढरी रेघ आहे. जो खरंच प्रामाणिक आहे, जो खरंच नैतिकतेने काम करणार, त्याचीच निवड बाबा करणार. त्यामुळं त्याच्यावर प्रश्न विचारत बसणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्याचा माझा उद्देश नाही. चांगलं काम आपण करतोय आणि मी संस्थांना वारंवार म्हटलो की जेवढे साई भक्त महत्वाचे तेवढे शिर्डी ग्रामस्थ महत्वाचे. अरे शिर्डी ग्रामस्थच राहिले नाही तर भक्त इथे येऊन करणार काय? ही शिर्डी आम्ही जपलेली आहे, हे शिर्डीचा एकोप आम्ही जपलेला आहे. इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेचण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत. ते लोक काम करतात, विकास करतात आणि म्हणून शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे. जर शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण हे शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे, म्हणून शिर्डी आज अशी दिसते. एकटं विखे पाटलांचं काम नाही, एकटं कैलास कोतेचं काम नाही, शिर्डीमधला प्रत्येक माणूस, मग तो मराठा असो, तो ओबीसी असो, तो मुसलमान असो, तो हिंदू असो, तो एससी असो, तो आदिवासी असो, प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामा नये, हे सगळ्यांनी संयुक्तिक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आभार मानायचे दिघे साहेबांचे की जे MSFचं आपण काम केलं, MSFची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. MSF वाले रोज कमीत कमी 5 किलो गांजा पकडतात. 5 किलो गांजा कुठून येत आहे? आणि मला यांचे मतदान पण नको. एक गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो. मला गुन्हेगारांचं मतदान नको. कमी झालं तरी फरक पडत नाही, पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला. ज्या दिवशी तिथं शेजवळ्यांचा मर्डर झाला, कवडेंचा मर्डर झाला, घोड्यांचा मर्डर झाला, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही, येतो इस पार नाही तो उस पार, आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. ही अशी परिस्थिती आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात सांगतो की हे जे मी वाईटपणा घेतो, हे सगळे गुन्हेगारांविरोधात मी बोलतो. गुन्हेगाराला कोणी ओळख नसते. तो वार करताना सुजय विखे पाहणार नाही, कैलास कोते पाहणार नाही, अभय शेळके पाहणार नाही, सुजित गोंदकर पाहणार नाही, विकास गोंदकर पाहणार नाही, सचिन शिंदे पाहणार नाही, नितीन शेजवळ पाहणार नाही. गुन्हेगार ना जात पाहतो ना धर्म पाहतो, पण तरी सुद्धा यांच्याशी लढा करायला मी उभा आहे. ज्याच्यामध्ये जो दम आहे तो करा. मी शिर्डीची घाण पुढच्या 6 महिन्यामध्ये पूर्णपणे साफ केल्याशिवाय थांबणार नाही.
कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडलं. यावेळी प्रमुख व्यापारी संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. हा सत्कार सोहळा केवळ कृतज्ञतेचा नव्हता, तर शिर्डीतील लोकप्रतिनिधी आणि जनता यामधील विश्वासाचा पुन्हा एकदा प्रत्यय देणारा ठरलाय. SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.